अं, शिरसाट साहेब बोलताय?
बोलतो.
नमस्कार, पत्रकार अनिल गांगुर्डे बोलतो वणी.
बोला गांगुर्डे साहेब.
हां, काय नाही म्हटलं, कालचं ते तिथं ते बॅरिकेटिंग वगैरे काहीच केलेलं नव्हतं का हो त्यांनी?
मी करतो का बॅरिकेटिंग?
नाही नाही, केलेलं नव्हतं का त्या ठेकेदाराने?
मला नाही सांगता येणार अपघाताच्या वेळेस काय झालंय.
नाही नाही नाही, अपघाताचा विषय नाही, पण ज्यावेळेस काम चालू असतं त्यावेळेस या गोष्टी तर काय करावं लागतं ना.
हा,
इथं तुम्ही तुमच्या
करायला लागतं ना ते सगळे टेंडर कंडिशन मध्ये सगळं लिहिलेलं असतं. आम्ही सूचना आम्ही जेव्हा व्हिजिट करतो तेव्हा सूचना पण करत असतो.
हो, मग ते त्यावेळेस नव्हते, दिसत नाही तिथं, म्हणून म्हटलं, म्हणून तुम्हाला विचारलं मी.
दिसत नसेल तर मग ते पोलिसांचा चौकशीचा विषय येतो आता.
नाही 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 नाही, पोलिसांच्या चौकशीचा जरी विषय असेल ना तरी सुद्धा पण तुमची पण जबाबदारी आहे ना का तिथं बॅरिकेटिंग केले ना त्याने?
हा, मग आहे ना जबाबदारी. मग रात्री कोण जाईल तिथे? आम्ही आम्ही सांगितलं का त्याला मोबाईल?
नाही, रात्रीचं नाही नाही रा- नाही नाही रात्री नाही नाही रात्री जाण्याचा विषय नाही ना साहेब.
हा हा,
नाही, तुम्ही आता चुकीचं कसं काय बोलता हो? मी तुमच्याशी व्यवस्थित.
चुकीचं बोलत नाही हो, तुमचे प्रश्न तसे येत आहे. आम्ही लोकांना त्यांना पत्रव्यवहार आधीच केलेला असतो.
नाही नाही, ऐका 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 ऐका, मला एक सांगा, तुम्ही जेव्हा तुम्ही कामाचं इन्स्पेक्शन करत जाता ना, का नाही जात?
हा हो, जातो ना.
बरोबर आहे.
तिथले माझे फोटो आहे, तेव्हा तिथं होतं सगळं माती बिती टाकलेली तिथं. त्या त्याचं म्हणणं असं आहे की तिथं शेजारी लग्न होतं, त्या लग्नावाल्याने त्याला काम नाही करू दिलं त्या दिवशी.
नाही नाही, काम करून नाही दिलं, पण मग ते बॅरिकेड बॅरिकेटिंग बोर्ड वगैरे ते बोर्ड तर पाहिजेच ना कामाच्या ठिकाणी.
त्याला त्याला म्हटलं तरी त्याला म्हटलं पाहिजेच ना बोर्ड, बरोबर आहे ना मग.
हा, मग आम्ही तेच विचारतो तुम्हाला फक्त. तुम्हाला काय असं काय तुमच्यावरती तुमच्यावर काय आरोप वगैरे केले का असे?
पाहिजे ना मग. मी कुठे नाही म्हटलं, मी कधी त्याला नाका केलं बोर्ड.
तुमच्यावर काय असे आरोप केले का का तुम्ही का बरं नाही केले, असं असं काय म्हटलं तुम्हाला?
अहो बोर्ड पाहिजे ना, पाहिजे ना बोर्ड, नाही पाहिजे असं कधी म्हणलं तुम्हाला मी?
मग आम्ही तुम्हाला फक्त त्या पद्धतीने विचारू राहिलो तुम्हाला फक्त, तुम्ही डायरेक्ट एकदम याच्यात बोल राहिले.
अहो तुम्ही काय म्हणता तिथं होतं का नव्हतं? आता मला कसं सांगता येईल तिथं होतं का नव्हतं?
अहो, मग आता अपघात झाल्यानंतर कमीत कमी चौकशी करता का नाही अधिकारी लोक?
मग केली ना चौकशी.
हा, मग तुम्हाला फक्त प्रश्न विचारले तर तुम्हाला राग यायचं कारण नाही ना.
मग किती तुम्हाला उत्तर जाईल?
नाही नाही, राग यायचं काय कारण नाही ना तुम्हाला, पण एवढं का चुकीचं?
मला तुम्हाला कोण, तुम्हाला कसं काय वाटलं मला राग आलाय?
नाही नाही, अहो तुम्ही बोलताना त्या पद्धतीने बोलले ना.
तुम्ही कसं काय ठरवता मला राग आलाय?
नाही नाही, मग तुम्ही त्या पद्धतीने बोलताय ना तुम्ही.
अहो तुम्ही तुम्ही स्वतःहून ठरवता मला राग आलाय. इथे इथे ट्रॅफिक आहे आणि आवाज येत नाही म्हणून मला बोलावं.
अहो, मला एक गोष्ट
माझ्या मोबाईलचा जो आहे ना, ऐका हो दादा साहेब,
एक गोष्ट सांगा साहेब, तुम्हाला फक्त एवढं विचारलं का तिथं नव्हते का? नाही नाही, काय असं अहो तुम्ही जर एकदम एकदम वेगळ्या भाषेचं ठीक आहे ना, नाही सर उत्तर द्यायचे ना, काही प्रॉब्लेम नाही साहेब आम्हाला. आलं लक्षामध्ये? आम्हाला कुठून येते तुमच्या वरिष्ठाकडून आम्ही उत्तर घेऊ शकतो त्याची, तो पण काही विषय नाहीये, पण बोलण्याचं एक हे राहतं ना.
तुम्ही कुठून काय घेऊ शकता हे तुम्हाला माहिती आहे. पत्ता तुम्ही मा- मी रागवलं हे तुम्ही कसं काय ठरवू शकता?
अहो तुम्ही बोलताना त्या पद्धतीने बोलले ना.
मी तुमच्याशी बोलतो. अहो इथं ट्रॅफिक आहे, आवाज कमी येतो म्हणून जोरात बोलावं लागतंय मला मोबाईल मध्ये.
अहो तसं नाही, तुम्ही म्हणे नाही नाही, मग ते पोलीस चौकशी करतील, हे करतील, अहो ते होते.
पोलीस चौकशी करतील नाही म्हटलं मी. तुम्ही नीट बघा तुमच्या रेकॉर्डिंग मध्ये ऐका काय म्हटलंय मी.
बघा ना, अहो रेकॉर्डिंग नाही करत ना आम्ही, आम्ही रेकॉर्डिंग नाही करत कॉल कोणाचे.
तुम्ही नीट नीट ऐका मग काय म्हटलं मी.
हा, अहो चला, चांगलं चांगलं बोललो तर कमी कमी चांगलंच उत्तर द्या. आम्ही काय चुकीचं बोलतो का तुम्हाला काही? का काही वाईट बोललो तुम्हाला?
मग मी कधी चुकीचं बोललो तुम्हाला काही? तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊ राहिलोय मी.
हा मग तुम्ही अहो काय प्रश्न उत्तर द्या तिथं बॅरिगेट मी थोडं ब- हे, म्हणजे रात्री थोडं मी तिथं अपघात ठिकाणी अं, गेलो.
मग मग अपघाताच्या वेळेस होतं का नव्हतं मी कसं सांगू शकेल?
अहो अपघाताच्या वेळेस मी म्हणतच नाही तुम्हाला. मी असं तुम्हाला म्हटलो पण नाही का अपघाताच्या वेळेस तुम्ही तिथं होते का, का तुम्ही बॅरिकेटिंग लावले ते पाहिले का, असं बोललो का तुम्हाला मी? तुम्हाला काय बोललो, कामाच्या ठिकाणी फोटोमध्ये कुठे बॅरिकेटिंग किंवा बोर्ड दिसत नाही, हे आमची सिंपल शंका आहे तुम्हाला. मग तुम्ही त्याबद्दल चौकशी केली होती का, एवढं तुम्हाला विचारलं फक्त आम्ही.
अहो केली ना चौकशी.
तर अपघात
काल काल दोन तास भर पोलिसांसोबत होतो, साईटवर जाऊन आलो, बघितलं.
मग तुमच्या मार्फत तुम्ही काय त्या- त्याच्यावर ब- काही कारवाई करणार का? का त्यांनी बॅरिकेटिंग नाही केलं का ब- फलक नाही लावले, त्याच्याबद्दल तुम्ही काय कारवाई करणार का?
आपण प्रत्येकाला सूचना केलेल्या आहे.
सूचना करणं आणि कारवाई करणं, अपघातानंतर कारवाई करावं लागती.
काय कारवाई करायची सांगा बरं तुम्ही आता.
हा, मग त्याला तुम्हाला नोटीस काढावं लागेल ना का बॅरिकेटिंग नाही केलं म्हणून.
अरे नोटीस ऑलरेडी आधीच दिलेले आहे आम्ही. काम काम जेव्हा चालू करायला येतं ना ते तेव्हाच आम्ही सगळ्या नोटीस दिलेल्या असतात प्रत्येक ठेकेदाराला की रस्ता हा अत्यंत रहदारीचा आहे.
काय ठीक आहे ठीक आहे, तुमचं उत्तर उत्तर कळलं आम्हाला साहेब, बरं का?
हा
तुमचं उत्तर समजलं आम्हाला, बरं का?
हा
काय अडचण नाही. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.